कोरटकर वरून कोंडी आक्रमक विरोधकांवर मुख्यमंत्री संतापले मुख्यमंत्र्यांचा रुद्र अवतार विरोधकांवर संतापले कोरटकर वर कारवाई होणारच मुख्यमंत्र्यांचा आश्वासन छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान सहन केला जाणार नाही गट, ने दुछा। ने दुछा। असो का कोणी असो जो महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो हा सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा सुद्धा ना काही न्यायालयाने निर्णय दिले अस्यायालयात पण सोडणार असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सिपीशी बोललो मोबाईल जप्त होतो गोरडकरांचा आणि गोरडकरच सापडत नाही कोणते प्रकार आहे मग सरकार जर बोलत तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू आहे आबू पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी आबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू कारवाई झाली पाहिजे आबू जेल जेलमध्ये का टाकलं नाही सभापती महोदय जेलमध्ये टाकील शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातलं घेतलेली आहे त्याच्यावर वरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो तु। पुरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो। मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत कि औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती होता भारत पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड हो नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर ऐकता जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती विरोधी पक्षनेत्याचं निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामध्ये अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम एक ही शंभू राजा था